महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 4 वर्षांपूर्वी आलेल्या कोरोना विषाणूनं जगभरात धुमाकूळ घातला होता. या विषाणूमुळे लाखो लोकांना जीव गमवावा लागला. कोरोना विषाणूनंतर नवनवीन आजार आता डोकीवर काढत आहेत. यापैकी अनेकांची नावे तर आपण कधी ऐकलीही नसतील. जागतिक आरोग्य संघटनेनंही कोरोनानंतर अनेक आजार पसरू शकतात असा इशारा दिला होता. आता दक्षिण आफ्रिकन देश युगांडामध्ये असाच एक नव्या विषाणूनं थैमान घातलंय. डिंगा डिंगा असं या विषाणूचं नाव असून याची लागण झालेल्या रुग्णांचा थरकाप उडत आहे. युगांडातील बुंदीबुग्यो जिल्ह्यामध्ये जवळपास 300 लोकांना डिंगा डिंगा विषाणूची लागण झाली आहे. यातील बहुतांश रुग्ण महिला आणि मुली आहेत. या आजाराची लक्षणं झालेल्यांना ताप येतो, शरीराचा थरकाप उडू लागतो आणि अशक्तपणाही जाणवतो. चालता चालताही अंगाचा थरकाप उडत असल्यानं रुग्ण नाचतोय की काय असेच भासते. स्थानिक माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार डिंगा डिंगा विषाणूची लागण झालेल्या रुग्णांना चालणेही अवघड जाते. रुग्णांचं शरीर कंप पावतं, थरथरतं. यामुळे या आजाराला युगांडातील स्थानिक भाषेत नृत्य करणं किंवा त्यासारखे तालावर थिरकणं असं म्हणतात. तर वैद्यकीय भाषेमध्ये समजावून घ्यायचे झाल्यास या आजारामुळे रुग्णाचा शरीरावरील ताबा सुटतो किंवा शरीर कंप पावते आणि त्यामुळे चालण्यात अडथळे निर्माण होतात. या आजारामुळे आतापर्यंत कुणाचा मृत्यू झाल्याचं वृत्त नाही, मात्र आरोग्य अधिकाऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन केलंय. काय आहेत लक्षणं? शरीराचा थरकाप उडतो किंवा शरीर कंप पावते. रुग्णाला तीव्र ताप येतो, अशक्तपणा जाणवतो. काही रुग्णांना अर्धांग वायूचा झटकाही येऊ शकतो. चालताना शरीर थरथरत असल्यानं अडथळे निर्माण होतात. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.